जाऊया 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 शेगावला शेगावला प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला. जाऊया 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 शेगावला शेगावला प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला. त्या शेगाव नगरीत जाऊ आनंदाने नाचू गाऊ, त्या शेगाव नगरीत जाऊ आनंदाने नाचू गाऊ. भक्तीचा आनंद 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 लुटायला लुटायला प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला. जाऊया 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 शेगावला शेगावला प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला. टाळ मृदुंगाच्या तालात दिंडी निघाली जय घोषात, टाळ मृदुंगाच्या तालात दिंडी निघाली जय घोषात. लागले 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 वारकरी नाचायला नाचायला प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला. जाऊया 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 शेगावला शेगावला प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला. काय वर्णू तव गुणाशी अल्पमती तुझे दासी, काय वर्णू तव गुणाशी अल्पमती तुझे दासी. दे आशिष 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 हे माला हे माला प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला. जाऊया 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 शेगावला शेगावला प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला, प्रगट दिनाला सोहळा बघायला.